सर, किती माल मुद्दा हस्तगत केले?
एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
एक मिनिट सर, एक मिनिट.
घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये ए सी पी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये एकूण चाळीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत. चाळीस गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून एकूण जवळपास एकोणचाळीस लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा चार आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर दोन आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.